नमस्कार, जय महाराष्ट्र. Marathi Pharma यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मुंबई उच्च न्यायालय नागपूरकडून एक शिपाई या पदासाठी एक पदभरती आलेली आहे. तर ही पदभरतींसाठी टोटल 24 पदे असणार आहेत. 24 पदे व पुढील 2 वर्षात रिक्त होणारी 12 पदे, असे टोटल 36 पदे या पदभरतीसाठी असणार आहे. ही जी जागा आहे ती शिपाई या पदासाठी असणार आहे. तर या जागेसाठी आपण जो वेतन असणार आहे, मॅट्रिक्स पे, जो काही पगार असणार आहे तो असणार आहे 16,600 ते 52,400 हा असणार आहे. ह्या जागेसाठी काय काय शैक्षणिक पात्रता आहे आपण ते बघून घेऊया. ह्या जागेसाठी पात्रता आहे, उमेदवार हा कमीत कमी 7वी उत्तीर्ण असला पाहिजे. फक्त शिक्षण हे 7वी असणं आवश्यक आहे. उमेदवारास मराठी भाषा बोलता, वाचता व लिहिता येणे आवश्यक आहे. उमेदवार शारीरिकदृष्ट्या सक्षम व सदृढ व निर्व्यसनी असावा. ही जी आहे ती शैक्षणिक पात्रता आहे. फक्त 7वी हे शिक्षण इथे लागणार आहे. त्याच्यानंतर उमेदवारासाठी किमान वयोमर्यादा जी असणार आहे तो खुल्या प्रवर्गासाठी 18 वर्ष असणार आहे. कमीत कमी 18 वर्ष पूर्ण असावे, जास्तीत जास्त 38 वर्ष. अनुसूचित जातींसाठी 18 वर्ष कमीत कमी, जास्तीत जास्त असणार आहे 43 वर्ष. आणि विहित मार्गाने अर्ज करणाऱ्यांसाठी 18 वर्ष कमीत कमी आणि जास्तीत जास्त लागणार आहे. जास्तीत जास्त जे वयोमर्यादा आहे ती लागू होणार नाही जास्तीत. त्यानंतर अर्ज कुठे करावा हे बघूया आपण. अर्जासाठी ही जे आहे ऑफिशियल वेबसाईट आहे बॉम्बे हायकोर्ट, ह्या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला अर्ज करायचा आहे. अर्ज हा ऑनलाईन पद्धतीने स्वीकारला जाणार आहे. ह्यासाठी तुम्हाला अर्ज स्वीकारण्याची तारीख, ही तारीख सुरू झाली आहे 18 तारखेपासून अर्ज स्वीकारत आहे. 4 मार्च 2025 ही शेवटची तारीख असणार आहे. तुम्हाला ह्या तारखेच्या आत तुम्हाला फॉर्म हा या वेबसाईटवरती भरायचा आहे. त्यानंतर हे जे परीक्षेचं पॅटर्न काय असणार आहे ते आपण एकदा बघून घेऊया. त्याआधी तुम्हाला 50 रुपये ह्याच्यासाठी एक फी लागणार आहे. उमेदवाराला अर्ज करताना नोंदणी शुल्क 50 रुपये तुम्हाला स्टार्टिंगला त्या वेबसाईटवरती गेल्यानंतर ज्यावेळी तुम्ही नोंदणी कराल तुमची, त्यावेळी तुम्हाला 50 रुपये ही फी भरायची आहे. त्यानंतर एक्झाम तुमची कशी होईल ते आपण एकदा बघून घेऊया. परीक्षेचे स्वरूप हे बघू शकता तुम्ही. परीक्षेचे स्वरूपमध्ये ज्यावेळी तुम्ही अर्ज करणार त्यानंतर पहिल्यांदा तुमची चाळणी होणार आहे, शॉर्ट लिस्टिंग होणार तुमच्या अर्जांची. ज्यावेळी शॉर्ट लिस्टिंग होईल त्यानंतर तुम्हाला 30 मार्काची एक परीक्षा होणार आहे, तुमची लेखी परीक्षा असणार आहे 30 मार्काची. त्यामध्ये किमान फक्त तुम्हाला 15 मार्क्स हे पाडायचे आहेत. 15 मार्क्स जर तुम्हाला लेखी परीक्षेमध्ये मिळाले तर तुम्ही ती परीक्षा उत्तीर्ण होणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला objective type multiple choice question येणार आहेत. त्यानंतर तुमची एक शारीरिक क्षमता व विशेष गुण अर्हता एक 10 मार्काची होणार आहे. त्यानंतर तोंडी मुलाखत एक होईल 10 मार्काची. असे टोटल तुम्हाला 50 मार्काची ही निवड प्रक्रियेसाठी लागणार आहे.
ठीक आहे. तर अशाच नवीन नवीन पदांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. ही जी PDF आहे ती तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथे जाऊन आपल्या चॅनलला जॉईन करा. ही PDF तुम्हाला तिथे भेटेल.